शेतकरी नेते विक्रम ठाकरे यांच्या नेतृत्वात आज वरुड ते मोर्शी रोडच्या दरम्यान ट्रॅक्टर मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सततच्या पावसामुळे अमरावती जिल्ह्यातील संत्रा, मोसंबी या फळांच्या फळबागेचे मोठे नुकसान झाले आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी एक लक्ष रुपये मदत द्यावी. संत्रा गळतीने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे चारशे कोटीच्या वर नुकसान जानेवारी ते मे महिन्यात झालेल्या गारपिटीने झाले आहे. शेतकऱ्यांना तातडीने पैसे द्यावे. सततच्या पावसामुळे कापूस, तूर व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान याचं सर्वेक्षण करून त्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी आदी मागण्यांसाठी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी भव्य आक्रोश मोर्चा काढला होता.
आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की वरुड आणि मोर्शी भाग हा संत्रा उत्पादकाचा विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. मागच्या वर्षीसुद्धा जर आपण संत्र्याचा जर विचार करतो म्हटलं तर भावामुळे आणि बांगलादेशच्या आयात निर्यात धोरणामुळे या ठिकाणी कास्तकारांचं कंबरडं त्या ठिकाणी मोडलेलं होतं आणि यावर्षी मोठ्या ताकदीनं, मोठ्या नव्या उन्मदीनं या ठिकाणी आमच्या भागातल्या कास्तकार बांधवांनी लोकांकडून पैसा व्याजानं आणून या ठिकाणी संत्रा चांगल्या प्रकारे पिकवला. पण जवळपास दीड ते दोन महिन्यापासून वरुड मोर्शी भागात सतत पाऊस असल्यामुळे पूर्ण बगीचा या ठिकाणी खाली आलेला आहे आणि त्यामुळे जो उत्पादनावर जो खर्च त्यांनी लावला तो सुद्धा निघणं या ठिकाणी अशक्य झालेला आहे. आणि दुसरीही मागणी आमची अशी आहे की या वरुड मोर्शी भागातले जे तूर, कापूस, सोयाबीन जे पिकं आहेत हे सुद्धा सततच्या पावसामुळे पूर्णपणे नष्ट झालेले आहेत. त्यांना सुद्धा आर्थिक मदत संत्र्यासाठी हेक्टरी निदान एक लाख रुपये आणि या इतर पिकांसाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत. आणि उन्हाळ्यात जे या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये शासनाने काही मंडळं घेतली आणि काही मंडळं त्या ठिकाणी सोडलेले आहे. जे सुटलेले मंडळ आहे त्यांचासुद्धा त्या ठिकाणी समाविष्ट या ठिकाणी करावा या ठिकाणी म्हणून आम्ही या भव्य दिव्य वरुड मोर्शी भागातल्या कास्तकारांना सोबत घेऊन या ठिकाणी ट्रॅक्टर मोर्चा उपविभागीय कार्यालयावर काढलेला आहे.